भुदरगड तालुक्यामध्ये घरकुल मंजुरी कार्यक्रम जल्लोषात संपन्न. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक दोन अंतर्गत मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजूर आदेशाचे वाटप करण्याचा कार्यक्रम भुदरगड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये घेण्यात आला. या अंतर्गत तालुकास्तरीय व ग्रामपंचायत गारगोटीचा संयुक्त कार्यक्रम इंजुबाई हॉल गारगोटी येथे घेण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भुदरगड तालुक्याला तीन हजार आठशे एक्क्याण्णव इतके उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. त्यापैकी तीन हजार पाचशे सदुसष्ट घरकुले आतापर्यंत मंजूर करण्यात आली आहेत. प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाल्यापासून दरवर्षी कमी उद्दिष्ट प्राप्त होत होते. तथापि पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर सो यांच्या प्रयत्नांमुळे कोल्हापूर जिल्ह्याला चाळीस हजार तर भुदरगड तालुक्याला तीन हजार आठशे पेक्षा जास्त उद्दिष्ट मिळाले आहे. गावागावात मोठ्या प्रमाणावर घरकुले मंजूर झाल्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. पात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यासाठी सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्यासोबतच गाव पातळीवरील ग्रामपंचायत अधिकारी तसेच पंचायत समिती स्तरावरील घरकुल विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी गेल्या दोन तीन आठवड्यामध्ये घरकुल मंजूर करण्यासाठी गतीने काम केले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून लाभार्थ्याला एक लाख वीस हजार अनुदान मिळणार आहे, तर रोजगार हमी योजनेतून अठ्ठावीस हजार मिळणार आहेत. तसेच यापूर्वी लाभ घेतला नसल्यास स्वच्छ भारत मिशन मधून बारा हजारचे अनुदान वैयक्तिक शौचालयासाठी मिळणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सोलर योजनेसाठी आवश्यक निधी बचत गटांच्या माध्यमातून कर्ज स्वरूपात मिळणार आहे. लाभार्थ्यांनी तीनशे चौरस फुटाचे बांधकाम व शौचालयाचे काम वेळेत पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. एकतीस मे पूर्वी बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्याचा लकी ड्रॉ जिल्हा परिषदेकडून काढण्यात येणार असून भाग्यवान विजेत्यांना बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामुळे घरकुलाचे काम एकतीस मे पूर्वी पूर्ण करून घेण्याचे आवाहन गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव यांनी केले आहे. सदर कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर, पंचायत समिती भुदरगडचे गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव, पंचायत समितीच्या माजी सभापती कीर्ती देसाई, गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच श्री प्रकाश वास्कर, भाजप तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष अविनाश शिंदे, ग्रामपंचायत गारगोटी सर्व सन्माननीय सदस्य भरत शेटके, प्रशांत भोई, मेघा भोसले, राहुल चौगले, राहुल जाधव, संध्या कुपटे, रुपाली राऊत, माळी मॅडम, लता चव्हाण, सरिता राजेंद्र चिले, पांडुरंग सोरटे, ग्रामपंचायत सदस्य तसेच पंचायत समितीचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.